इथे तिथे आनंद आनंद असा घडवूया महाराष्ट्र. इथे तिथे प्रगती प्रगती असा घडवूया महाराष्ट्र. इथे तिथे सन्मान सन्मान असा घडवूया महाराष्ट्र. इथे तिथे माणुसकी माणुसकी असा घडवूया महाराष्ट्र. इथे तिथे आदर आदर असा घडवूया महाराष्ट्र. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि माझ्या मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मी अनुजा अहिरे. आज मी इथे असा घडवूया महाराष्ट्र ह्या विषयावर बोलणार आहे. मित्रांनो, जेव्हा मी असा विचार केला की महाराष्ट्र कसा घडवायचा किंवा आज महाराष्ट्र घडवायची परिस्थिती का निर्माण झाली, तेव्हा माझ्या मनात असा प्रश्न निर्माण झाला की महाराष्ट्र म्हणजे काय? आणि तोच प्रश्न मी तुम्हा सर्वांना विचारते, तर सांगा की महाराष्ट्र म्हणजे काय? काही जण म्हणतील की महाराष्ट्र म्हणजे महान असे राष्ट्र, तर काही जण म्हणतील की महाराष्ट्र म्हणजे महान असे राज्य. आणि ऐतिहासिकदृष्ट्या जर विचार केला की महाराष्ट्र म्हणजे काय, तर महाराष्ट्र म्हणजे स्वराज्याचा मंत्र देणारे छत्रपती शिवराय. महाराष्ट्र म्हणजे लोकशाही मजबूत करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. महाराष्ट्र म्हणजे शिक्षणाचे महत्त्व सांगणारे महात्मा ज्योतिबा फुले. महाराष्ट्र म्हणजे स्त्रियांचे हित जपणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. महाराष्ट्र म्हणजे खऱ्या अर्थाने आम्हाला शिवबा देणाऱ्या देणाऱ्या राजमाता जिजाऊ. महाराष्ट्र म्हणजे वंचितांचा आवाज उठवणारे अण्णाभाऊ साठे. महाराष्ट्र म्हणजे माणुसकीची कल्याण सांगणारी आपली वारकरी संप्रदायाची परंपरा. संत एकनाथ महाराजांपासून तर अगदी जगद्गुरु तुकाराम महाराजांपर्यंत जो काही आपला प्रवास आहे तो खऱ्या अर्थाने महाराष्ट्र. महाराष्ट्र म्हणजे ज्यांना राष्ट्रसंत म्हणून उपाधी देण्यात आली ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. महाराष्ट्र म्हणजे ज्यांनी स्वच्छतेचा मंत्र दिला ते संत गाडगे बाबा. पण सर, आजच्या परिस्थितीत आपण विचार केला की महाराष्ट्र म्हणजे काय, तर त्याची व्याख्या ही वेगळीच असेल. आणि आज मला ती व्याख्या सांगताना खंत वाटते की आज माझा महाराष्ट्र म्हणजे एका मुलीला जन्माला येण्यापूर्वी तिचा जीव घेणारे तिचे आई वडील. आज माझा महाराष्ट्र म्हणजे दुःखी होऊन आत्महत्या करणारा शेतकरी. आज माझा महाराष्ट्र म्हणजे जातीयवाद. आज माझा महाराष्ट्र म्हणजे आजचा व्यसनाच्या अधीन गेलेला तरुण. आज माझा महाराष्ट्र म्हणजे वाढणारे वायू प्रदूषण, भूमी प्रदूषण आणि जल प्रदूषण आणि या सर्वांमुळे वाढणारे आजार म्हणजे माझा महाराष्ट्र. आज माझा महाराष्ट्र म्हणजे बालविवाहात सामील होणारी मंडळी. आज माझा महाराष्ट्र म्हणजे आरक्षणासाठी होणारी उपोषण. आज माझा महाराष्ट्र म्हणजे एकट्या मुलीकडे वाईट नजरेने बघणारा राक्षस. आज माझा महाराष्ट्र म्हणजे एका डॉक्टर आणि दोन वर्षाच्या मुलीवर बलात्कार करणारे राक्षस.
एक छोटी सी मैं लड़की हूँ, कुछ सवाल लेकर आई हूँ. एक छोटी सी मैं लड़की हूँ, कुछ सवाल लेकर आई हूँ, आंखों में आंसू और दिल में बवाल लेकर आई हूँ. आप सबका मौन साधना बस आज नहीं चाहिए, आप सबका मौन साधना बस आज नहीं चाहिए, आखिर क्यों गलत होती है लड़कियां, बस आज यही बताइए, बस आज यही बताइए. मित्रांनो, मी मुलींना काही सांगू इच्छिते. चरित्र जब पवित्र है तो क्यों है ये दशा तेरी, चरित्र जब पवित्र है तो क्यों है ये दशा तेरी, इन पापियों को हक नहीं कि ले ये परीक्षा तेरी, कि ले ये परीक्षा तेरी. जलाकर भस्म कर उसे, जलाकर भस्म कर उसे तू क्रूरता का ज्वाल है, जलाकर भस्म कर उसे तू क्रूरता का ज्वाल है, तू आरती की लो नहीं तू क्रोध की मशाल है, तू क्रोध की मशाल है. मित्रांनो, जो महाराष्ट्र शिव शिवरायांचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो, ज्या महाराष्ट्राने स्वातंत्र्यासाठी क्रांतिकारक आणि समाजसुधारणेसाठी समाजसुधारक दिले, ज्या महाराष्ट्राने निर्मिती नंतरच्या वर्षात कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण आणि आरोग्य, विज्ञान आणि तंत्रज्ञान ह्या सर्वच गोष्टीत प्रगती केली आहे, आज त्याच महाराष्ट्रामध्ये असा घडवूया महाराष्ट्र असा विषय वक्तृत्व स्पर्धेसाठी का द्यावा लागतोय? मी माझ्या अल्पज्ञानाने सांगण्याचा प्रयत्न करते की शिवरायांनी निर्माण केलेल्या महाराष्ट्रामध्ये अनेक जाती धर्माचे लोक एकत्र राहतात. जि जिजाऊंच्या प्रेरणेने अनेक रणरागिणी निर्माण झाल्या होत्या, पण आज त्याच महाराष्ट्रामध्ये प्रत्येक महिला सुरक्षित आहे का? म्हणून आज असा घडवूया महाराष्ट्र हा विषय वक्तृत्व स्पर्धेसाठी द्यावा लागतोय. मित्रांनो, महाराष्ट्र घडवणे म्हणजे नेमके तरी काय? तर महाराष्ट्र घडवणे म्हणजे महाराष्ट्रातील युवक घडवणे. आजचा तरुण स्वतःला शिवरायांचा मावळा म्हणतो. आजचा तरुण स्वतःला शिवरायांचा मावळा म्हणतो आणि शिवजयंतीच्या दिवशी दारू पिऊन डीजे समोर नाचतो. आजचा तरुण स्वतःला शिवरायांचा मावळा म्हणतो. अरे शिवरायांना तर अरे शिवरायांना तर सुपारीचेही व्यसन नव्हते, पण आजचा तरुण काडी आणि बिडीसाठी स्वतःचा जीव धोक्यात घालतो. आजचा तरुण स्वतःला शिवरायांचा मावळा म्हणतो. मित्रांनो, स्वामी स्वामी विवेकानंद म्हणतात की यदि मुझे सौ ऊर्जावान युवा मिल जाए तो मैं इस देश की दशा और दिशा दोनों को बदल कर रख सकता हूँ. ऐसे में तो हम सात करोड़ है, हमारे लिए क्या कठिन है? बस आवश्यकता है ऐसे मंचों की जो हम युवाओं से यह कह सके कि कौन सुख आज कठिन जग में को नहीं होत तात तुम पाही. बस आवश्यकता है प्रत्येक युवा को यह जानने की कि वह क्या कर सकता है. बस आवश्यकता है प्रत्येक युवा को ज्ञान प्राप्त करने की. बस आवश्यकता है प्रत्येक युवा को अपना लक्ष्य निश्चित करने.
बस आवश्यकता है युवा को अपना लक्ष्य हासिल करने की. मित्रांनो, मला एक आदर्श युवक घडवायचा आहे. हो, आदर्श. स्वामी विवेकानंद म्हणतात की आदर्श युवक असा असावा, चेहऱ्यावर तेज आहे, देहामध्ये शक्ती आहे, मनामध्ये उत्साह आहे, बुद्धीमध्ये विवेक आहे, हृदयामध्ये करुणा आहे, मातृभूमीवर प्रेम आहे, इंद्रियांवर संयम आहे, मन ज्याचे स्थिर आहे, आत्मविश्वास दृढ आहे, इच्छाशक्ती प्रबळ आहे, धाडसाचे बळ आहे, सिंहासारखा निर्भय आहे, धैर्य ज्याचे उच्च आहे, सत्य ज्याचा ईश्वर आहे, व्यसनापासून मुक्त आहे, जीवनामध्ये शिस्त आहे, प्रेमळ ज्याचा सूड आहे, मानवता हेच कुळ आहे, गुरुजनांचा आदर आहे, पालकांवरती श्रद्धा आहे, देवावरती भक्ती आहे, जीवनामध्ये नीती आहे, चारित्र्य ज्याचे शुद्ध आहे, तोच आदर्श युवक आहे, तोच आदर्श युवक आहे. मित्रांनो, आपण सर्वांनी एक लक्ष ठरवलं पाहिजे आणि ते लक्ष पूर्ण्यासाठी पूर्ण करण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा केली पाहिजे. धन्यवाद.